दिशा ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भास्कर बैरी शेट्टी यांनी आपला वाढदिवस शिवाईनगर परिसरामध्ये साजरा केला. शिवाईनगर शाळेतील शिवाई विद्यालयाच्या मैदानामध्ये वाढदिवसाच्या सोहळ्याचं भव्य आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी या ठिकाणी विशेष अशा ऑर्केस्ट्राचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे वाढदिवसानिमित्त या ठिकाणी भास्कर बैरी शेट्टी यांची विशेष म्हणजे वाढदिवसानिमित्त भास्कर बैरी शेट्टी यांच्या विशेष अभिष्टचिंतन सोहळ्याचे या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. महिला वर्गाच्या वतीने या ठिकाणी भास्कर बैरी शेट्टी यांचे या ठिकाणी पुष्पवृष्टी करीत जोरदार असं स्वागत करण्यात आलं. त्याचबरोबर विविध प्रकारची सांगीतिक गाणी देखील येथे सादर करण्यात आली. महिलांनी औक्षण करत भास्कर बैरी शेट्टी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी भास्कर बैरी शेट्टी यांच्या कुटुंबातील सदस्य देखील यावेळी उपस्थित होते. मोठ्या संख्येने मित्रपरिवार, राजकीय क्षेत्रातील मान्यवर यांनी उपस्थित राहून भास्करजी बैरी शेट्टी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील दिल्या. माजी महापौर मीनाक्षी शिंदे, त्याचबरोबर राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी येथे उपस्थित राहून त्यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्याला पाहायला मिळालं. परिसरातील नागरिकांनी, महिलांनी, ज्येष्ठ नागरिक महिलांनी तसेच अनेक रिक्षा संघटनांनी देखील येथे उपस्थित राहून दिशा ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भास्करजी बैरी शेट्टी यांना वाढदिवसानिमित्त भरभरून अशा शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या सरते शेवटी आपल्या कुटुंबियासमवेत या ठिकाणी केक कापून औक्षण केला करून त्यांनी आपला वाढदिवस आपल्या कुटुंबातील सदस्य आणि मित्रपरिवारांसह मोठ्या उत्साहाने साजरा केला.
मंडुआ की डाली पे गाय मतवाली, कोयलिया आली निराली. अंबुआ की डाली.
प्रज्वलित करण्यासाठी येत आहेत.
कुणी गर्दी करू नका.
की अगदी पूर्ण सप्ताह देखील आपण घालवला तरीही काही माणसं उरतीलच.
लगाया, दिन में रात हो गई.
खरं सांगायचं तर हा 60 वर्षाचा जो जीवन प्रवास आहे हा कसा पूर्ण झाला, परमेश्वराच्या कृपेने तो कसा पूर्ण झाला याची मला खरंच मागे वळून पाहता थोडी पण जाणीव झाली नाही. कारण याचं कारण म्हणजे मला जे माझ्या कुटुंबाने जे प्रेम दिलं आणि त्यापेक्षा पण एक वैशिष्ट्य आहे की जेव्हा कुटुंबाचं प्रेम तर आपल्याला मिळतच असतं, परंतु जेव्हा अशा हजारोंच्या संख्येने, आज तुम्ही पाहिलं असेल वाढदिवसात हजारोंच्या संख्येने ज्येष्ठ नागरिक म्हणा किंवा इतर सर्व आमच्या ज्या प्रभागातले नागरिक आहेत ते या ठिकाणी मोठ्या उत्साहाने मला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी हजर झालेले आहेत. त्यामुळे अशा सर्व रहिवाशांच्या शुभेच्छांमुळेच मला वाटते आज मी या ठिकाणी तुमच्यासमोर अशा प्रकारे 60 वर्ष पूर्ण होताना देखील अशा प्रकारे उभा आहे. हिंदुत्ववादी विचारांना मनाशी बाळगूनच आत्ताच आम्ही पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेला आहे. त्यामुळे आता ध्येय एकच आहे की हिंदुत्ववादी विचारांना मनाशी बाळगून सर्वांगीण विकास आपण या प्रभागाचा कसा करू शकतो, हेच आमचं एक संकल्प आहे. पक्षाने जर जबाबदारी दिली तर नक्कीच मला ही आशा आहे आणि ज्या प्रकारे आता भारतीय जनता पक्ष ज्या प्रकारे त्याची घोडदौड पूर्ण राज्यातच नाही तर देशामध्ये पण करत आहे, तर मला नक्की वाटतं की आतापर्यंत मित्रपक्षांना घेऊन जरी सत्ता आली असेल तरी यावेळच्या ठाणे महानगरपालिकेवर आणि मुंबईच्या महापालिकेवर नक्कीच कमळाचं फूल उमलेल आणि नक्कीच भारतीय जनता पक्षाचा, फक्त एकमेव भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकला जाईल, हीच आशा मी या ठिकाणी व्यक्त करतो.